तुम्हाला माहित आहे का की महाराष्ट्रातील पहिली एस टी बस कोणत्या कंपनीची होती आणि त्या काळात एस टीची बस ही लाकडी बॉडीने बनवलेली होती हे तुम्हाला माहित आहे का? तर आज आपण पाहणार आहोत एकोणावीसशे अठ्ठेचाळीस मध्ये सुरू झालेल्या एस टी महामंडळाची पहिली बस कोणत्या कंपनीची होती आणि तिचं तिकीट किती होतं. चला तर मग सुरू करूया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. एक जून एकोणावीसशे अठ्ठेचाळीस हा दिवस महाराष्ट्राच्या सार्वजनिक वाहतुकीच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा आहे. त्या दिवशी पहिली बस Bombay State Road Transport Corporation या नावाने पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकावरून अहिल्यानगर येथे रवाना झाली. ही तीस आसनांची बस बेडफर्ड कंपनीची होती आणि तिचं भाडं अवघे नऊ पैसे इतकं होतं. म्हणजेच लोकांनी नऊ पैसे देऊन एस टीचा पहिला प्रवास केला होता. सुरुवातीला फक्त बेडफर्डच नाही तर इतर अनेक कंपन्या होत्या. या इतर बसांची बाह्य रचना लाकडी बॉडीने बनवलेली होती. वर निळ्या आणि चांदेरी रंगाचं छप्पर, साधी पण प्रवाशांच्या मनात घर करणारी ही बस होती. त्या काळात या बस तांत्रिकदृष्ट्या अत्यंत साध्या होत्या, पण त्या बसमध्ये काही खास वैशिष्ट्ये सुद्धा होती. लाकडाची बाह्य रचना ती मजबूत आणि टिकाऊ होती. तीस प्रवाशांची आसन क्षमता, कोराची बसण्याची व्यवस्था, निळ्या आणि चांदी रंग सहज ओळखता येणारा अशा त्या गाड्यांची रचना होती. या बसेसनी अनेक गावांना आणि शहरांना जोडण्याचे काम केले. एकोणावीसशे पन्नास मध्ये रस्ता वाहतूक कायदा लागू झाल्यानंतर B S R T C म्हणजेच Bombay State Road Transport Corporation याची स्थापना झाली आणि एकोणावीसशे साठ मध्ये महाराष्ट्र राज्य निर्माण झाल्यानंतर त्याचं नाव बदलून M S R T C म्हणजेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ असं करण्यात आलं. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.